तर नमस्कार मित्रांनो, मी shyam shelavale माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. आपण आलो आहे आता उसाटणे ठिकाणी मस्त शर्ती पाहायला. बघूया कोणकोणते नंदी आले तर जाऊया आपण मैदानामध्ये त्यांना दाखवतो तुम्हाला कोणकोणते नंदी आलेत. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. भावाला असा सपोर्ट असू द्या. नक्कीच मित्रांनो आपल्या लवकरात लवकर धाके होते अपेक्षा करतो. राहा अशाच कंटिन्यू ना दाखवतो कोणकोणते नंदी. मित्रांनो समोरच बघू शकता मुरबाड एक्सप्रेस बच्चा पण आला आज मैदानाला. पायऱ्या वगैरे काय माहीत नाही. चांगली अशी गाडी पळताना बघायला भेटेल. मुरबाड एक्सप्रेस बच्च्याची गाडी बघा किती क्रेज आहे बैलाची, एकदम खतरनाक. मित्रांनो बघू शकता पशेनेकरांचा आपला रॉबिन पण आला आहे आणि त्याला वाटतं पायरा आज आपला बच्च्याची वाटत आहे. चांगली अशी गाडी मित्रांनो पळताना बघायला भेटेल तुम्हाला, रॉबिनची ना बच्च्याची गाडी. मित्रांनो बघू शकता समोरचा पब्लिक किंग जिगर पण आलाय मैदानाला आज. बघू शकता फिटनेस वगैरे जिगरची, जिगर. मित्रांनो बघू शकता भाले एक्सप्रेस एक शिंगी चंदर पण आलाय, मस्त सावलीत वगैरे बांधलाय. बघू शकता भालकरांचा चंदर. मित्रांनो समोरच बघू शकता अंबरनाथकरांचा फायर पण आलाय आणि त्याच्या जोडला आहे सुंदर. चांगली अशी गाडी मित्रांनो पाहायला मिळेल आजच्या मैदानात, फायरची आणि सुंदरची गाडी. मित्रांनो समोरच बघू शकता नडेकरांचा सैतान पण आलाय मैदानाला. मित्रांनो बघू शकता कुलगावकरांचा शुगर पण आलाय मैदानाला. चांगली अशी गाडी मैदानामध्ये पळताना बघायला भेटेल, शुगरची गाडी. मित्रांनो समोरच बघू शकता शॉटगन मेहरबान पण आले आज अड्ड्याला. चांगली अशी गाडी मैदानामध्ये पळताना भेटेल, मेहरबानची गाडी. मित्रांनो बघू शकता आजच्या मैदानाला चिंचवलीकरांचा शाहीर पण आलाय, चांगला असा सावलीमध्ये मस्त बांधलाय. बघू शकता शाहीर.
बॅनरवर पण त्या बॅनर ते शर्तच नाही जमली.
मित्रांनो बघू शकता समोरच कोली कोपरकरांचा वजीर पण आलाय आज मैदानाला. मित्रांनो बघू शकता समोरच गोल्ड एक्सप्रेस टिटवी पण आले मैदानाला. चांगला अशी गाडी पळताना पाहायला मिळेल टिटवीची गाडी. मित्रांनो समोरच बघू शकता उरणबोलेकरांचा राणा पण आलाय मैदानाला, राणा. मित्रांनो बघू शकता 00707 करतांचा कारतूस पण आलाय मैदानाला, चिखले पनवेलकरांचा कारतूस. बघा किती ॲग्रेसिव्ह आहे मित्रांनो.
मित्रांनो, समोरच बघू शकता दादा पोलीस मैदानाला दाखल झाला आहे
3:30ला फोन करतो, फोन कर.
पोलीस.
काय बोललो?
मित्रांनो, बघू शकता समोरच शंभू पण आलाय मैदानाला. चांगली अशी फिटनेस वगैरे शंभूची. गणपत ड्रायव्हर पोसरी का. मित्रांनो, बघू शकता देवीचा पाडा यांचा सागर पण आलाय मैदानाला. सागर. मित्रांनो, बघू शकता आताच आलाय श्यामा, शराटपाडा एक्सप्रेस श्यामा पण आलाय मैदानाला. चांगली अशी गाडी पळताना पाहायला मिळेल श्यामाची गाडी. मित्रांनो, समोरच बघू शकता दावडेकरांचा शंभू पण आलाय मैदानाला आणि तिकडे DSPकरांचा सर्व घरचा साज बा, घरचा साज आणि इकडे शंभू.